घोटी सिन्नर आणि शिर्डी महामार्गावरील देवळे येथील नदीपात्रावर असलेल्या पुलाला मोठं भगदाड पडल्यानं घोटी इगतपुरी या गावाला जोडणाऱ्या अनेक खेड्यांचा संपर्क तुटला. त्यामुळे वाहतूक मुंडेगाव दारणा साकूर मार्गे वळवण्यात आली. त्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. सदरचं बांधकाम हे रस्ते विकास महामंडळाकडून 2013मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलं होतं आणि या पुलाचं काम सुमारे 15 वर्षांपूर्वी झालं होतं. तात्कालीन बांधकाम आणि रस्ते विकास मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून या पूल बांधकामावर दुर्लक्ष झाल्यानं ते काम निकृष्ट दर्जाचं झालं. हे भगदाड पडण्यापूर्वी सदर परिसरातील नागरिकांनी पुलाच्या दुरावस्थेबाबत पत्रव्यवहार केल्याचंही समजतंय. मात्र यावर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणत्याही प्रकारची दुरुस्ती अथवा देखभाल केल्याचं दिसून येत नाही. सदरचं भगदाड हे दिवसा पडल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. या भगदाडाविषयी स्थानिक नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधून वाहतूक वळवण्याविषयी माहिती दिल्याने अनेक वाहनधारकांनी वाहतूक वळवून आपला मनस्ताप व्यक्त केला. तर घोटी ही परिसरातील महत्त्वाची बाजारपेठ असल्यानं शेतकरी आपले व्यवहार आणि कामकाजाकरिता मोठा त्रास सोसत आहेत. यावेळी उपस्थित नागरिकांनी त्वरित पुलाचं काम आणि तसेच दर्जेदार बांधकाम करण्याची विनंती केली, जेणेकरून वाहतूक लांबून करत मानसिक त्रास सोसावा लागणार नाही, असंही ते म्हणाले. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S9 media, Kopargaon.